मॅम, तुमचे लोकमत भक्तीमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
Ma'am, काय सांगाल की सात चक्रस काय असतात?
येस, तर बऱ्याच लोकांना सात चक्रांबद्दल वेगवेगळे थॉट्स आहेत की एक्झॅक्ट काय करतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीराभोवती पाच कोश जे आहेत. सो पहिला आहे अन्नमय कोश, दुसरा आहे प्राणमय कोश, तिसरा आहे मनोमय कोश, चौथा आहे विज्ञानमय कोश आणि पाचवं असतं आनंदमय कोश. आता हा हे जे प्राणमय कोश आहे त्याच्यामध्ये असतात हे सात एनर्जी सेंटर्स, हे सात चक्रस हे प्राणमय कोशात.
हं.
आता प्राणमय कोशाबरोबर पाच तत्व पण फार महत्त्वाचे आहेत.
हं.
तर ह्या पाच तत्वांना हे सात चक्र जिथं जिथं कमतरता असते तिथे तिथे पुरवायचं काम करतात.
हं.
आता सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की ही जी सात चक्र आहेत ती आपल्याला म्हणजे बऱ्याच लोकांना असं होतं की सात चक्र एनर्जी सेंटर्स, तर ती चांगलं व्हिज्युअल करायला यावीत म्हणून ह्या साती चक्रांना कमळाच्या फुलांची रचना त्यांनी व्हिज्युअलाइज करायला सांगितली की बाबा त्याच्याने तुम्हाला पटकन कळेल what are seven chakra.
हं. हं.
तर प्रत्येक चक्राला पाकळ्या आहेत, प्रत्येक चक्राला कलर आहे, प्रत्येक चक्राला क्रिस्टल आहे, प्रत्येक चक्राला बीज मंत्र आहे, प्रत्येक चक्राला सब बीज मंत्र पण आहे आणि प्रत्येक चक्राची देवता पण आहे.
हं. ओके.
त्यामुळे आता लोकांना असं फिक्स मनात आहे मेडिटेशन करून, कारण एनर्जी सेंटर्स आहेत ना, त्याच्यावर काम कसे करू शकणार, तर फक्त मेडिटेशन करूनच त्याच्यावर काम करू शकतो, असा एक गैरसमज लोकांमध्ये आहे.
हं.
आणि अजून एक लोकांना असं वाटतं की मला जर माझ्या सात चक्रांवर काम करायचं असेल तर ते कुठल्या तरी जाणकाऱ्याकडूनच करून घ्यावं लागेल, तेव्हाच माझे सात चक्र मी सक्रिय करू शकते.
ओके.
तर हे मनातून काढून टाका, कारण आजकाल इतकं डे टू डे लाईफ सांभाळून आपण आपल्या सेवन चक्रांवर पेक्षा तुम्हाला जो काही इश्यू आहे तो रिलेटेड टू सेवन चक्रास, तर त्याच्यावर तुम्ही आरामात काम करू शकता डे टू डे लाईफ किंवा डे टू डे कामं सांभाळून, नॉट की फक्त मेडिटेशन.
हं. हं. सो मॅम, हे तर कळलं. हे जे सात चक्र आहेत ते कशासाठी आहेत आणि त्यांची नावं काय आहेत?
ओके, तर ही सात चक्र खालून वर जातो आपण. ॲक्च्युली काय आहे, सुषुम्ना नाडी जो प्रकार आहे म्हणजे तीन नाड्या सगळ्यात महत्त्वाच्या, तर ती आहे इडा, पिंगला आणि सुषुम्ना.
हो.
तर सुषुम्ना नाडीवर हे सात सेवन चक्रस सा एनर्जी सेंटर्स आहेत. तर मेरुदंडाच्या तळाशी सगळ्यात पहिला चक्र आहे तो म्हणजे रूट चक्र.
हं. हं.
मूलाधार चक्र म्हणतात.
मुलाधार चक्र.
तर मूलाधार चक्र सगळ्यात खाली, त्याच्यावरती ओटीपोटाकडे आहे स्वादिष्ठा सॅक्रल चक्र.
हं. हं.
त्याच्यावरती म्हणजे जर तू पोट थोडंसं आत घेतलीस तर छातीचं जिथं एक तो त्रिकोण जो येतो बेंबीच्या वर आणि छातीच्या खाली, तिथं आहे मणिपूर चक्र, सोलर प्लेक्झस.
हं. हो. हं.
त्याच्यावरती आहे हार्ट चक्र, ज्याला आपण अनाहत चक्र म्हणतो.
हं.
त्याच्यावरती आहे सा थ्रोट चक्र, ज्याला आपण विशुद्धी म्हणतो. आणि थर्ड I चक्र is आज्ञाचक्र and last is crown chakra. आता ह्या प्रत्येक चक्राच्या ना पाकळ्या आहेत. प्रत्येक चक्राचा जसं मी म्हटलं मगाशी, जर प्रत्येकाला असं काहीतरी अलॉट केलं तर त्यानुसार, कारण काय होतं आपल्या आयुष्यामध्ये जितके पण आपल्याला विचार येतात, फॉर एक्झाम्पल तुला असं होईल की अरे माझा प्रेमभंग झाला आहे, प्रेमभंगाचेच विचार, रडायला येतं प्रेमासाठी, आठवण येते प्रेमासाठी, मूड जातो प्रेमासाठी, जेवण नाही जात प्रेमासाठी, काहीही करायची इच्छा होत नाही प्रेमासाठी, एकटं एकटं बसायला लागतो माणूस प्रेमासाठी.
हं. हं.
तर हे सगळे थॉट जे निगेटिव्ह थॉट म्हणूया आपण, कारण ते काय पॉझिटिव्ह नाही.
हं.
रडायला येणं is all negative thought, किंवा त्या ते मला मिळत नाही आहे प्रेम म्हणून चिडचिड होणं हे पण निगेटिव्ह आहे.
हं.
तर हे सगळे थॉट्स काय करतात, आता सात चक्रांचं प्रत्येकाचं आपापलं काम आहे. जसं हार्ट चक्राचं काम आहे प्रेमासंबंधित.
हं. हं.
सो जितकं पण प्रेमासंबंधित, आता सी what is प्रेम, स्पर्श, टच.
हं. टच. हं.
तर हे जितकं तुमचं हार्ट चक्र ॲक्टिवेट असेल, सक्रिय असेल, तितकं तुम्हाला बोलताना तुमच्या तोंडात आपोआप येणार किती छान केलंस, किती छान आहे, किंवा वा वा आज चहा मस्त केलायस हं तू, आज जेवण मस्त होतं हां. आणि त्याच्या उलट जेव्हा तुमचं हार्ट चक्र सक्रिय नसतं, ब्लॉक्ड असतं, तेव्हा तुम्ही कसे का केलं, कसलं केलंय, कशाला, कुठे, एव्हरी टाईम you know त्याच्यावर नावं ठेवणं आहे.
हं.
वाहवा तर खूप दूर राहिलं.
हं. हं.
ओके, सो हे जे मी म्हणतेय की प्रेम भरे प्रेमाच्या रिलेटेड निगेटिव्ह थॉट्स हे सगळे आपल्या हार्ट चक्रामध्ये जाऊन बसतात आणि त्याच्यामुळे आपल्या हार्ट चक्रावर परिणाम काय व्हायला लागतो की यू आर डिस्टर्ब, कुठेतरी एकटं बसायला आवडतं, प्रेमभंगाची गाणी ऐकायला आवडतात, मग तुम्ही टोटली त्या कोशात जायला लागतात.
हं. हं.
सो आता हार्ट चक्रा तुम्ही जेव्हा असे असता तेव्हा नॅचरली ह्याच्यावर काम केलं पाहिजे.
हं. हं.
तुम्हाला रो डे टू डे लाईफमध्ये येणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर मग ह्याच्यावर मी काम कसा करेन, तर प्रत्येक ह्याचं बीज मंत्र पण आहे.
हं.
मी लोकांना बरंच म्हणते की फक्त मेडिटेशनने नका काम करू, हे डे टू डे लाईफमध्ये काम करणं म्हणजे बघ, आता ह्याचं बीज मंत्र हार्ट चक्राचा आहे यम.
हं. हं. हां. यम.
पण लोकांना असं वाटतं यम म्हणायचं, बाई तो खरंच यम यायचा, एकतर माझा हार्टचा प्रश्न आहे आणि त्यात यम यायचा.
हं. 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 हां.
सो it's यम, यम असं यम ते मिथुन चक्रवर्ती आठवलं मला, पण it's M M य वरती टिंब. पण लोकांना, बऱ्याच लोकांना ते म्हणायला बीजमंत्र जरासं म्हणजे नको असं करतात. त्याच्याऐवजी मग हल्ली एक व्हिडिओ पण व्हायरल झाला होता की ठ विठ्ठल, तर ठचा उच्चार जितकं छान आणि रेग्युलर कराल तेवढा छान इफेक्ट हार्ट चक्रावर होतो.
हं.
म्हणजे ज्या लोकांना हार्ट इश्यूज आहेत, ज्या लोकांना प्रेमभंग असं म्हणते मी की प्रेमासाठी आहात तुम्हाला सारखे विचार प्रेम, समोरचं काय चिडचिड आहे, माझा नवरा प्रेमच करत नाही, सासू चिडचिड आहे, कधी प्रेम केलं नाही तिने आयुष्यात.
हं.
सो हे कशामुळं त्यांना होतं, हार्ट चक्र वर्क त्यांच्या काम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग आता मी हार्ट चक्रावर काम जर ठचा उच्चार करून होतं, म्हणजे माझ्याकडे एक एजेड वुमन आल्या होत्या, तर त्या मला म्हटल्या की विठ्ठल म्हणायचं आहे मला, येईल की अगं.
हं. हं. हं.
मग त्या आपल्या, आणि ते पाय जरा दुखत होता तर ते खेचत आत चालत विठ्ठला विठ्ठला करत आत गेल्या बरं का. तर मला असं होतं की विठ्ठला नाही म्हणायचंय, ते ठला हा जास्ती आपण फोर्स त्या ठला करणार आहोत, विठ्ठल.
ठ वर ते हां. हं.
पण त्या बाईच्या काय ते डोक्यात येईना.
हं.
मला इतकं म्हणजे की कसं तर विठ्ठलला नाही हो म्हणायचंय, काही इफेक्ट येणार नाही.
हं.
तर मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला अदर वे सांगू का कसं म्हणायचं आहे विठ्ठल.
हं.
तर कारण नुकतंच आता वारी आली, म्हणजे विठ्ठलाचं जेव्हा पण आपण वारकऱ्यांना ऐकतो की, तर ते मला आठवलं त्यांना.
हं. हं. हं.
आणि मी त्यांना म्हटलं एक काम कराल, तुम्हाला गायला येतं का हो?
हां.
तर मला म्हणतात अगं मी लहानपणी खूप गायची, लग्न झाल्यापासून ह्या माणसाकडे आल्यापासून सगळं राहून गेलं बघ, आता गाऊ का?
हं. हां.
तर मी म्हटलं मी सांगेल तसं गाल का? तर म्हणे म्हटलं आजपासून असं सुरू करा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
हां.
तर ते म्हटलं हे मला खूप छान येईल बघ, म्हणजे त्यानिमित्ताने माझं ते राहिलेलं पण होऊन जाईल.
हां. हां.
सो सी समवेअर ते स्वतःचं खुश होणं किंवा अरे मला हे खूप छान जमू शकतं आणि माझ्या हॉबी रिलेटेड होतं ते.
हं.
सो you R म्हणजे त्या इतक्या खुश झाल्या ना, मग त्यांचं आपलं मग त्या विठ्ठल म्हणजे त्या त्या नादातच आणि इतका छान रिझल्ट आला त्यांना.
हं. हं.
सो तुमच्या तुम्ही जे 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 प्रत्येक चक्राचं बीजमंत्र आहे त्याचा वापर करून तुम्ही जर तुमचे इश्यूज घालवले तर अप्रतिम रिझल्ट आहे.
हं.
अजून एक एक कंटिन्यू करते मी एकच, की बऱ्याच फिमेल्सना, मग फिमेलना काय मेलना पण केस गळतात, दातदुखी आहे वगैरे वगैरे खूप, आणि मग त्याच्यासाठी इतकी औषधं वगैरे घेतील, इतक्या गोष्टी करतील, तर त्या लोकांनी सुद्धा एक बीजमंत्र म्हणावा इन्स्टेड ऑफ औषध घेणं.
हं. हो. खरं. हं.
तर root chakra is related to hair, दात सगळ्यासाठी.
Okay ओके.
तर मग त्यांनी फक्त लम लम हळूहळू, घाई करायची, लम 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 लम, केस लवकर अशासाठी नाही, पण एक तो रिदम हे केला, सेट केला. आणि जर ते कंटिन्यू येता जाता, ड्राईव्ह करताना, कुठेही बसलेले असताना, टी व्ही बघताना बघतोय तरी पण मनात लम लम हे एकूणच परफेक्ट मनात सुद्धा म्हणून तुम्ही खूप छान रिझल्ट त्याच्यावर, म्हणजे थोड्या एक पंधरा दिवसात तुम्हाला तो इफेक्ट जाणवेल की केस गळायचे थांबलेत, नवीन केस यायला लागलेत, तो थिकनेस यायला लागलाय.
सो मनात बोललं तरी तोच व्हायब्रेशन्स येतात. ओके.
So you are very happy with काय तर नुसतं लम म्हणून.
हो सर, मॅम, बाकी चक्राचे पण बीज मंत्र सांगा ना.
आता प्रत्येक चक्राचं जर बघायचं ठरवलं तर रूट चक्राचं काम काय आहे, जो सगळ्यांना आवडतं, आपले बेसिक नीड्स जे आहेत.
हो. हम्म.
आता जसं मगाशी आपण म्हटलं थॉट प्रोसिजर ना, तर इथं प्रेमाचं झालं.
हम्म.
आता रूट चक्र जर खालून सुरुवात करायची म्हटलं तर पहिलं आहे रूट चक्र.
हो. हो.
आता रूट चक्राचं काय काम आहे, तर आपण जितके पण मनी रिलेटेड डोक्यात विचार येतात, रोटी कपडा मकान, बेसिक नीड्स, किंवा अरे माझे पैसे संपतात, अरे मी कसा जास्ती कमवू, किंवा अरे माझ्या नावाने काय ठेवणार आहे की नाही, इन्सिक्युअर्ड फिलिंग, ह्या सगळ्या गोष्टींसाठी रूट चक्र काम करतो.
हम्म. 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 ओके.
तर आता सगळ्यात बघा किती छान मी रूट चक्राचं सगळ्यांनाच एक उदाहरण देते, पण आपण पहिला प्रत्येक चक्राचं संपू आणि मग रूट चक्र कसं ॲक्टिवेट करायचं, मनी लक.
हम्म.
सो मनी लकचं सगळ्यांनाच आवडेल करायला, तर ते आपण थोडं नंतर करू. तर रूट चक्रानंतर स्वाधिष्ठान चक्र. आता स्वाधिष्ठान चक्र काय करतं, तर स्वाधिष्ठान चक्र नवनिर्मिती करतं, म्हणजे क्रिएटिव्हिटी, किंवा आपले जसं मी म्हटलं सेक्शुअल, सेन्शुअल जे काही तुम्हाला इश्यूज असतील किंवा मेन्स्ट्रल इश्यूज असतील, मेनोपॉज असतील, हे सगळं स्वाधिष्ठान चक्रावर काम केल्याने होतं.
हम्म. हम्म. म्हणजे बेंबी जवळ असतो तो की बेंबी खाली?
बेंबीच्या खाली ओटी पोट ज्याला म्हणतो आपण तिथे, ते काय आहे, त्याचा बीज मंत्र आहे वम.
ओके. ओके. हम्म. हम्म.
तर आता तो वमचा उच्चार केल्याने ह्या बऱ्याच गोष्टी जाऊ शकतात.
हम्म.
त्याच्यावरती आहे पोट, तर पोटाकडे कुठलं आहे मणिपूर चक्र.
हम्म. हम्म.
मणिपूर चक्राचं काम काय आहे, तर कुठल्याही प्रकारची भीती, मेंटल थॉट्स, कारण थॉटवर आपण विचार करतोय. सो जेव्हा मेंटल थॉट किंवा तो मेंटल थॉट नाही, थॉट्समध्ये जेव्हा तुम्हाला विचार येतो की भीती वाटते, मग ती कुठल्याही प्रकारची असो, पैसा वाढतो की नाही, प्रमोशन होईल की नाही, माझं नोकरी जाईल का, मला हे काम मिळेल की नाही, माझं अभ्यास होईल की नाही, मला एनी टाईप ऑफ फिअर, तर त्या भीतीसाठी तुम्ही तुमच्या पोटावर काम करू शकता.
बरोबर. प्रकारचे, हो. हम्म.
ॲसिडिटी जी लोकांना प्रचंड त्रास प्रकार आहे, तर ॲसिडिटी ज्या लोकांना आहे त्यांनी पण ह्याच्यावर काम करू शकतात. तर इकडचं बीज मंत्र आहे रम. तर रम रम मनातल्या मनात कंटिन्युअस म्हणत राहा, छान इफेक्ट आहे भीती घालवण्यासाठी. बऱ्याच लोकांना होतं ना की मी गाडी चालवू शकत नाही, मला भीती वाटते अँड ऑल.
हो.
सो रमचा वापर करून आपण ते पण करू शकतो. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, जसजसं पुढं जाऊ तसं येतीलच.
नक्कीच.
पण त्याच्यानंतर हार्ट चक्र मगाशी म्हटलं तसं त्याचा बीजमंत्र आहे यम.
हो. यम. हं.
त्याच्यानंतर येतं थ्रोट चक्र.
हं.
आता थ्रोट चक्राचं बीजमंत्र आहे ह ह हम.
यम.
ज्या लोकांना बोलायला भीती वाटते, ज्या लोकांना थायरॉईड आहे, ज्या लोकांना सारखं समोरच्याकडं बघून घाबरायला होतं, किंवा ज्या लोकांना सगळं मनातल्या मनातच की नाही, पण काय काय लोकं छान सिंगिंग करू शकतात.
हं. हं. हं.
तर जे लोकांना बोलायची भीती वाटते त्यांनी एकटं असताना गाणी म्हणा किंवा हम हम हे कंटिन्युअस थ्रोट रिलेटेड कुठलाही इश्यू असेल तर हमचा जप करा.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर थर्ड I चक्राला आहे ओम आणि क्राऊन चक्राला पण ओमचा बीजमंत्र आहे.
हं. हो.
तर आता थर्ड चक्राबरोबर काय येतं, आपलं थॉट, की तुमचं काय डोक्यात कंटिन्युअस माझ्या विचार आहेत, कसले कसले विचार आहेत.
हं.
तर मला लोकांना सगळ्यांना सांगायला आवडेल, इन्क्लुडिंग तुला, की थर्ड I चक्र जो आहे ना तो एकटा आपला असतो. म्हणजे काय, मी जे काही विचार करेन, मी जे काही बोलेन ते खरं करायचं काम थर्ड I चक्र करतं.
म्हणजे?
म्हणजे थर्ड I चक्र, आता सपोज तू विचार केलास की माझ्याकडे पैसे नाही, तर तो थर्ड I चक्राचा जो मित्र आहे ना युनिवर्स, त्याच्याकडे तो पाठवून देतो की माझ्याकडे पैसे नाही हे वाक्य.
हं. हं.
आणि युनिवर्स एकच काम आहे, तथास्तु, तुझी इच्छा पूर्ण केली जाईल. त्यामुळे तुम्ही जितके इथे विचार निगेटिव्ह आणाल तेवढे सगळं पोचवायचं काम कोण करतं, थर्ड I चक्र.
हं.
त्यामुळं थर्ड I चक्रामध्ये मॅक्झिमम की माझ्याकडे किती पैसे आहे, मी किती सुखी, वाव, पोट दुखायचं गेलं की अरे आज मी फ्रेश आहे, जितकं म्हणत राहणार की अरे खरंच.
हं.
आणि आपल्याला कसं असतं, एक बेस लागतो. सपोज आपले पिरियड झाले तर पाळीच्या वेळी आपल्या डोक्यात फिक्स असतं, अरे आता झालं, आता मला पोटदुखी होणार, आता मला हे होणार, लगेचच थर्ड I चक्र ते पाठवतो, दुसऱ्या दिवसापासून आपल्याला पोटदुखी सुरू.
हं. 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 तसंच होतं. हं.
सो थर्ड I चक्राला नेहमी म्हणजे विचार करताना जे लोक म्हणतात ना पॉझिटिव्ह थिंक करा किंवा नका निगेटिव्ह बोलू, तर थर्ड I चक्राला तुम्ही जर ओमचा उच्चार कंटिन्युअस करत राहिलात तर हे निगेटिव्ह सगळं निघून जाऊ शकतं.
हं. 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 हं.